एक तर मच्छी भेटली पाहिजे. घरी नाही आलास का बे?
मी मासऱ्या पकडायला नाही आलो,
मग?
मरायला आलो.
मला दोन घंटे वेळ आहे, मी गेल्यावर मरशील. पण काही कारण?
तेच लग्न झाल्यापासून किचकिच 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 किचकिच.
पलंग बदलवू ना, लाकडाचा घे. किचकिच नाही कुचकीच नाही. हा मित्र बनवून देतो दहा हजारात.
बायकोची किचकिच म्हणजे बायकोचा बोलणं. सकाळी सकाळी जमकलं माझ्यासोबत, रोजची बडबड बडबड, दिलो एकच मारून.
हिंसा?
हिंसा नाही रे, हिंसा करेल तर मी घरी जाईल का? भिंतीला मारलो. तू केव्हा लग्न करतायस?
कोण?
सोबत जाऊन ना लवाले.
नाही वेळ आहे, नोकरी नाही, जॉब नाही, पाणी नाही, का कोण पोरगी देईल मला? अजून लग्न केल्यावर ते रोजची किचकिच किचकिच किचकिच. लोखंडी पलंग आहे ना, किचकिच करते तो.
त्या लग्नामध्ये दिवाण भेटल ना, दिवाणसोबत गादी भेटल.
आम्ही आंदण नाही घेत ना, आम्ही पत्रिकेमध्ये लिहितो आंदण आणू नये, फक्त कॅश. तर हा बी त्या जुक्यान माहिती आहे का, पोस्ट टाकू टाकू दिमागाचं करून टाकलं नाही. यानं लग्न केलं, त्यानं लग्न केलं.
झुके कोण?
मार्क झुकरबर्ग फेसबुकवाला. का करतेस यार, कॉंग्रॅच्युलेशन लिहू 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 ना रोज एक ना एक लग्न करते. साला सवय पडून गेली त्या पेस्ट मध्ये बी आता नाही का पेस्ट करीन ना कॉंग्रॅच्युलेशनच येते. बँकेत गेलो त्या दिवशी, नावाच्या जागी कॉंग्रॅच्युलेशन घेऊन आलो.
तो झुक्या तुला म्हणताय ना का तू सिंगल आहेस, लग्न करून टाक.
मी म्हणलं जुक्याले साल्या म्हणलं यानंतर ना मला लग्नाच्या पोस्ट दिसल्या नाही पाहिजे, आता माझी इच्छा होईल ना लग्न करायची.
नको करू असा मी तुला म्हटलं असतो, पण मी एकटा कायले मरू, सोबत मरू.
हा हे असे घरचे मेसेज येतात, फोटो वाढवलाय पोरीचे. हे बाय,
हो मला आहे बत्तीस बाय छत्तीस. हम्म.
पण मला लग्नच नाही करायचं आहे ना, लग्नच नाही करायचं आहे, हे पाहतच नाही मी असा. हे घे, फोन आले घरचे, उचलतच नाही, मी इग्नोर करतो. हॅलो तुम्ही मला चांगल्या पोरगी पाहायला जायचं आहे म्हणून मी येतो म्हणलो. सांगायचं ना मला पाच मिनिटं पहिले. ब्लिचिंग बिचिंग कटिंग बिटिंग मसाज बिसाज करून आलो असतो ना. असं येऊ का? हे पण मी सांगूनच दिलं आले, मग लग्न करायचंच नाही. खरं सांगतो मित्रा, लग्न बिलकुल मला करायचंच नाही. एक गे लोकेशन वाढवलं आता, चल जा लागल, पण मला लग्न करायचंच नाही. येतो मी कांदे पोहे खाऊन, फक्त आलू आवडते ना मला. ठीक आहे, चला भेटतो.
माझी बायको, माझी बायको, सांग लगीन तू करशील.
हा बायको, अरे किचकिच नको लाव रे. मी का म्हटलं, किचकिच वरून आठवलं, आपण पलंग बदलवायचं का? हा, तर मी येतो ना, घरी येतो ना, आपण सोबत जाऊ फर्निचरच्या दुकानात.